सातारा जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन, भुईमूग, घेवडा यांसारखी पिके काढणीला आली असतानाच मुसळधार पावसाने ती पूर्णपणे कुजली आहेत. सरकारने जाहीर केलेली हेक्टरी आठ हजार रुपयांची मदत ही शेतकऱ्यांच्या खर्चाच्या तुलनेत अत्यंत अपुरी असल्याची टीका रयत क्रांती संघटनेनं केली आहे. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या वतीने नायब तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच ई पीक पाहणीची अट रद्द करून प्रत्यक्ष पंचनामे करावेत, अशीही मागणी संघटनेकडून करण्यात आली. या निवेदनावेळी ऊस नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिन नलवडे, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील, तालुका अध्यक्ष विशाल पुस्तके, तसेच जीवन जाधव, प्रसाद ढोकटे, विजय पाटोळे, सुरेश खोचरे, बापूराव पोळ, महेंद्र जाधव, संतोष कणसे, अमर कदम आणि प्रसाद नलवडे उपस्थित होते. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रयत क्रांती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलवडे यांनी दिला आहे.